आज आपण बघणार आहोत मसाला मॅगी कशी बनवतात. मसाला मॅगी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: मॅगी, कढीपत्ता, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, लाल मसाला, हळद आणि मीठ. गॅस ऑन करून त्याच्यावरती एक कढई ठेवायची. त्यामध्ये तेल, थोडंसं जिरं, जिरं फुललं की लगेच कढीपत्ता, कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचं. साधारणतः कांदा गुलाबी होईपर्यंत ढवळायचा आहे आपल्याला. एक झाकण लावून एकच मिनिटामध्ये शिजवून घ्यायचं. झाकण काढायचं आहे. कांदा आपला लाल झालेला आहे आता. परत एकदा व्यवस्थित ढवळून घेते. आता हळद, लाल मसाला, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. हळद मी ते अर्धा चमचा टाकलेली आहे. मीठ चवीनुसार. पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे मसाल्यांना. इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे, एक ग्लास. Maggie Masala, उप्स, हे काय झालं, मॅगी मसाल्याचं पॅकेटच गेलं मॅगीत. पाणी उकळलं की आपल्याला मॅगी टाकायची आहे. मॅगी टाकली, आता शिजवून घ्यायचं आपल्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत. जर तुम्हाला मॅगी थोडीशी लिक्विडमध्ये पाहिजे असेल किंवा थोडी पातळ, तर तुम्ही पाणी असताना बंद केली तरी चालेल. इथे माझी मॅगी शिजलेली आहे.
अशा पद्धतीने मॅगी तयार. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.